असं बास्केट भेटेल, मोठी साईज आहे, छोटी साईज आहे आणि त्याच्याशी लहान साईज आहे.
बास्केट आहे. नव्याण्णव रुपयाला तुम्हाला लॉन्ड्री बास्केट मिळतील. हे बकेट बघा किती मस्त आहे, घरी या तुम्ही यूज करू शकता.
हे असल साईज आहे, हे आपल्याला नाईन्टी नाईनमध्ये सहा प्लेट भेटेल.
नव्याण्णवला सहा येतील,
असा हे पार्टिशनवाले पाहिजे, हे पण आपल्याकडे भेटेल नाईन्टी नाईनला सहा पीस.
नव्याण्णवला सहा पीस.
गिफ्ट सेटमध्ये आपल्याकडे असलं गिफ्ट सेट अवेलेबल आहे. हे बाउल सेट आहे, हे पण नाईन्टी नाईनला भेटेल तुम्हाला.
कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी मस्त आहे नव्याण्णव रुपयात,
हे बघा, असं बघा, असं तुम्हाला भरणी हवं आहे तर भरणी पण भेटेल तुम्हाला नाईन्टी नाईनला.
नव्याण्णवला.
त्याच्यानंतर हे बघा, असं डबे भेटेल तुम्हाला नाईन्टी हां, असं तुम्हाला हे भेटेल आपलं.
डबे वगैरे असं काय जिन्नस वगैरे ठेवण्यासाठी नव्याण्णव रुपयालाच. सॅनी क्यूब्स
हां, हे तुम्हाला पस्तीस रुपये पन्नास रुपयेमध्ये भेटेल.
पन पस्तीस ते पन्नासची रेंज आहे.
हे बघा, हे असं ब्रश भेटेल तुम्हाला हे पन्नास रुपयेमध्ये. ट्री कटर भेटेल तुम्हाला नाईन्टी नाईनमध्ये. असं वायपर भेटेल तुम्हाला पन्नास रुपये.
पण
तुमच्या सेटचं भरणी हवं आहे तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. मध्ये पण आपल्याला वेगळे वेगळे साईज भेटेल.
हां,
हे तीनचे सेट आहे, सहाचे सेट आहे, असं आपल्याकडे अवेलेबल आहे. तर असं सहाचे सेट, आठचे सेट, पाचचे सेट असं असं मध्ये आपल्याकडे डब्बेचे सेट अवेलेबल आहे. हे पण मायक्रोवेव्ह सेफ आहे, क्वाल ह्याची क्वालिटी पण चांगली आहे. नंतर हे बघा, आपल्याकडे ज्युसर अवेलेबल आहे, आता पुरी आणि करंजी मेकर अवेलेबल आहे. ब्लेंडर हवे तुम्हाला तर हे पण आपल्याकडे भेटेल. बघा, तुम्हाला फोर इन वन स्लायझर पाहिजे तर त्याच्यामध्ये पण आपल्याकडे व्हेरायटी आहे, सुपर क्वालिटी आहे, ॲपेक्स कंपनीचा आहे, नाईन्टी नाईनमध्ये भेटेल. मसाजर भेटेल फक्त नाईन्टी नाईन रुपीजमध्ये.
नव्याण्णव रुपयाला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मालाड वेस्टला, जिथे आपण बघणार की गृहोपयोगी वस्तू कुठे स्वस्त दरात मिळतात ते. ह्यांच्या शॉपमध्ये फक्त दहा रुपयापासून ते नव्याण्णव रुपयापर्यंत तुम्हाला घरगुती वापराच्या वस्तू इथे मिळतात. तर चला बघूया कुठल्या शॉपमध्ये हे सर्व मिळतं आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुम्हाला ह्या शॉपजवळ जर यायचं असेल ना, इथे तुम्ही बघू शकता समोर मालाड रेल्वे स्टेशन आहे. इथे वेस्ट साईडला आलात ना तर लेफ्ट साईडला यायचं आहे. त्या पाच मिनिटाच्या वॉकेबल अंतरावरती तुम्ही बघू शकता बघा ह्या साईडला आहे ना बस डेपो सुद्धा आहे आणि इथेच हे होम किचन आणि बाजार हे शॉप आहे, जिथे तुम्हाला गृहोपयोगी वस्तू एकदम स्वस्त दरात मिळतात. ह्यांच्याकडे वस्तू दहा रुपयापासून नव्याण्णव रुपयापर्यंत मिळतात. हा बघा, हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि हा त्यांचा इन्स्टा I D आहे आणि हा त्यांचा ॲड्रेस आहे. आणि हे बघा इथे असं लिहिलेले बोर्ड पण आहेत नाईन्टी नाईन स्टोअर म्हणून. तर मग चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या गृहोपयोगी वस्तू आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. नमस्कार दादा, तुमचं नाव काय आहे आणि आपल्याकडे कुठल्या कुठल्या वस्तू इथे मिळतात?
नमस्कार, माझं नाव संदीप आहे. आपल्याकडे तुम्हाला जे पण वस्तू हवं आहे ना, दहा रुपये स्टार्ट होतं आपल्याकडे आणि तुम्हाला नाईन्टी नाईन रुपीजपर्यंत भेटेल.
नव्याण्णव पर्यंत मिळते. आणि जर कोणाला जर इथे यायला जमत नसेल तर तुम्ही कुरिअर वगैरे करता का?
आपल्याकडे काही वस्तू असं आहे जसं कुरिअर तुम्हाला भेटेल, तुम्ही घरी ब घर बसून ऑर्डर करू शकता.
काही वस्तू तुम्ही कुरिअर करू शकता.
हां
तर त्यासाठी मग तुम्हाला पहिला कॉल करून ऑर्डर द्यावी लागेल.
हां तुम्हाला माझा नंबर भेटेल या डिस्क्रिप्शनवर, त्या नंबरवर कॉल करा. तुम्हाला कुठलीही पण हे इन्क्वायरी हवे तर मी तुम्हाला सांगेन त्याच्यावर.
आणि जर कोणाला व्यवसाय जरी करायचा असेल तर तुम्ही होलसेलमध्ये वगैरे पण देता का?
नाही, आपलं होलसेल नाही, आपलं फक्त रिसेल आहे, रिटेलच आहे.
रिटेलच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर इथे वस्तू जर घ्यायच्या तर तुम्ही इथे स्वतः येऊन घेऊ शकता.
घेऊ शकता.
आणि जर तुम्हाला ऑर्डर जरी द्यायची असेल तर या दादांना कॉल करून तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर मग बघायला मिळतील आपल्याकडे कुठल्या कुठल्या वस्तू आहेत त्या.
आहे ना आपल्याकडे, मी दाखवतो बघ. हे बघा, आपल्याकडे असं टेबल भेटेल तुम्हाला मिकी माऊस प्रिंटमध्ये, लहान मुलांचं नाईन्टी नाईनला.
हां, हे लहान मुलांचे आहेत, नव्याण्णव रुपयाला. हे कुठले पण टेबल घ्या, नव्याण्णव रुपयाला तुम्हाला मिळतील. वेगवेगळे कलर अवेलेबल आहे.
हे बघा, आपल्याकडे असं वेगवेगळी साईजचे टप्प आहे.
टब आहे. हा, किती लिटरचे आहे ते?
हा, हे पण तुम्हाला नाईन्टी नाईनमध्ये भेटेल. याच्यामध्ये पस्तीस लिटर, पंचवीस लिटर, वीस लिटर वेगळी वेगळी साईज आहे.
पंचवीस ते पस्तीस लिटर पर्यंत आहे.
हा, त्याच्यानंतर तुम्हाला असं बास्केट भेटेल.
बास्केट आहे.
मोठी साईज आहे, छोटी साईज आहे आणि त्याच्याशी लहान साईज आहे.
हे बघा, या टाईपमध्ये ना असे बास्केट पण आहे त्यांच्याकडे.
हे बघा, असं बास्केट भेटेल तुम्हाला भांड्यासाठी.
हे बघा, मस्त आहे बास्केट,
हे पण तुम्हाला भेटेल नाईन्टी नाईनमध्ये.
नव्याण्णव रुपयाला.
असं बास्केट हवं आहे तुम्हाला तर तसं बास्केट पण भेटेल.
हे बघा, असं बास्केट पण आहे त्यांच्याकडे. जर तुम्हाला कपडे वगैरे जरी ठेवायचे असतील, काही वस्तू जरी ठेवायच्या असतील ना, तरी तुम्ही ठेवू शकता. नव्याण्णव रुपयालाच मिळेल तुम्हाला.
हे बघा, असा टेबल हवा आहे तुम्हाला ते पण भेटेल आपल्याकडे.
टेबल पण आहे बघा, मस्त टेबल आहे, घरी तुम्ही यूज करू शकता. आणि टेबल पण एकदम मजबूत आहे. हे पण तुम्हाला नव्याण्णव रुपयालाच मिळेल. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर जर हवे असतील ना तर त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, खाली आहेत. हा,
लॉन्ड्री बास्केट भेटेल,
लॉन्ड्री बास्केट पण आहेत. हे पण नव्याण्णव रुपयाला.
हे पण नव्याण्णव.
हे बघा, नव्याण्णव रुपयाला तुम्हाला लॉन्ड्री बास्केट मिळतील. याच्यामध्ये वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. कुठलाही घ्या, नव्याण्णव रुपयाला तुम्हाला मिळेल.
मग त्याच्यानंतर आपल्याकडे ब-, बकेट अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याकडे असं प्रिंटमध्ये बकेट भेटेल.
हा,
हे बघा,
हे बकेट बघा किती मस्त आहे. घरी या तुम्ही यूज करू शकता. हे कुठलंही घ्या, नव्याण्णव रुपयालाच तुम्हाला मिळेल. ह्याच्यामध्ये ना वेगवेगळे कलर त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, तसे छोटे पण आहेत. हे बघा, छोट्यापासून मोठ्या साईज पर्यंत तुम्हाला बकेट मिळून जातील. हे पण घेतले तर नव्याण्णवलाच आहे का?
नाही, हे पन्नास रुपयाला.
हे बघा, ही बादली जर घेतली ना छोटी तर ही पन्नास रुपयाला मिळेल तुम्हाला. ह्याच्यामध्ये पण दोन कलर अवेलेबल आहेत. मस्त आहे बघा एकदम.
त्याच्याशिवाय तुम्हाला हे बघा, असा बाटला पाहिजे तर आपल्याकडे असा प्रिंटेडमध्ये बाटला आहे, बाथरूममध्ये ठेवून तुम्ही बसू शकता, त्याच्यासाठी यूज करू शकता.
हा, आंघोळ वगैरे करण्यासाठी मस्त आहे. आंघोळीला बसण्यासाठी असे मस्त छोटे टेबल पण आहे त्यांच्याकडे.
हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
नव्याण्णव रुपयालाच आहे का ते पण?
त्याच्याशिवाय हे बघा, आपल्याकडे असं तुम्हाला हे भेटेल डिश रॅक. हे बघा, भांडीसाठी प्लेट ठेवू शकता तुम्ही, वाटी ठेवू शकता, इकडे स्पून ठेवू शकता तुम्ही.
भांडी डे. हा, मस्त आहे. कितीला आहे हे पण? नव्याण्णव.
हे पण नाईन्टी नाईन. तर आत या, मी तुम्हाला आतमध्ये पण दाखवतो. हे बघा, आता आपल्याकडे कॉम्बो सेट भेटेल, तीनचं कॉम्बो सेट भेटेल, हे पण नाईन्टी नाईन मध्ये.
हा, नव्याण्णव रुपयाला. हे बघा, असे जर तुम्हाला साफसफाईसाठी वगैरे असे कॉम्बो हवे असतील ना, ते पण यांच्याकडे आहेत. नव्याण्णव रुपयालाच मिळतील तुम्हाला.
हे बघा, असं तुम्हाला मॅट पाहिजे, हे वॉटर ऑब्झर्विंग डोर मॅट आहे, हे पण तुम्हाला नाईन्टी नाईन मध्ये भेटेल.
नव्याण्णवलाच मिळेल.
त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा, असं तुम्हाला हे ग्लास क्लीनर भेटेल फक्त पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला.
असं हँड वॉश भेटेल तुम्हाला पन्नास रुपयाला.
हे बघा, हँडवॉश पण आहे, पन्नास रुपयाला मिळेल.
वेट टिश्यू भेटेल तुम्हाला नाईन्टी नाईन मध्ये तीन.
नव्याण्णवला तीन. हे टिश्यू आहेत, टिश्यू आहेत.
हे टिश्यू आहे.
हे असं तुम्हाला सा भांड्याचं साबण भेटेल, हे पण शंभरला तीन आहे.
शंभरला तीन.
हां, त्याच्याशिवाय तुम्हाला असं ब- हे बघा, आत्ता कसलं हल्दी कुमकुमचं टाइम स्टार्ट झालेला आहे, तर त्याच्यासाठी पण आपल्याकडे प्लेट हे अवेलेबल आहे.
हा हा म्हणजे वाण देण्यासाठी मस्त आहे. आता हा, अ, थोड्याच दिवसांनी हळदी कुंकू सुरू होतील, तर महिलांना जर वाण वगैरे जर द्यायचे असतील ना तरी अशा तुम्ही प्लेट्स वगैरे घेऊन देऊ शकता.
हां, याच्यामध्ये तुम्ही बघ,
मस्त आहे ते बघा.
हे बघा, हे असल साईज आहे, हे आपल्याला नाईन्टी नाईनमध्ये सहा प्लेट भेटेल.
नव्याण्णवला सहा येतील.
असा हे पार्टिशनवाले पाहिजे, हे पण आपल्याकडे भेटेल नाईन्टी नाईनला सहा पीस.
नव्याण्णवला सहा पीस.
हे बघा, असा भेटेल तुम्हाला नाईन्टी नाईनमध्ये सहा पीस.
हा,
त्याच्याशी मोठी साईज हवी आहे तुम्हाला, हेवी क्वालिटीमध्ये हवं आहे तर असं भेटेल, हे नाईन्टी नाईनमध्ये चार पीस.
चार येणार,
मग हे असं तुम्हाला भेटेल नाईन्टी नाईनमध्ये दोन.
दोन येणार.
हा, प्लेट हवे तुम्हाला ही साईज, त्याच्याशी मोठी साईज, हे तुम्हाला नाईन्टी नाईनमध्ये दोन भेटेल.
हे प्लॅस्टिक आहे काय?
नाही, हे मेलामाईनचं आहे.
मेलामाइन.
हां, त्याच्याशिवाय हे बघा, असं तुम्हाला अ, हे आपल्या सब्जीसाठी हे बास्केट भेटेल तुम्हाला, हे पण भेटेल नाईन्टी नाईनमध्ये,
म्हणजे भाज्या वगैरे ठेवण्यासाठी असं बास्केट पण आहे. हे कसं आहे? हे स्टेनलेस स्टीलचं आहे बास्केट, नाईन्टी नाईनलाच मिळेल तुम्हाला.
नाईन्टी नाईनमध्ये स्टीलचं. हे बघा, बॉटलमध्ये आपल्याकडे स्टे हे स्टीलचं बॉटल असला पॅटर्न अवेलेबल आहे, हे पण नाईन्टी नाईनला एक आहे.
हां, नव्याण्णव रुपयालाच आहेत. आणि ह्या कशा आहेत?
असं तुम्हाला प्रिंटेड हे कलरवाले मोटिवेशनल बॉटल हवे, हे पण नाईन्टी नाईनला एक भेटेल.
हे कुठल्या प्लास्टिकच्या आहेत का?
हे प्लास्टिक आहे.
प्लास्टिकच्या आहेत.
हां, हे पण नाईन्टी नाईन.
हे पण नाईन्टी नाईनलाच आहेत. हे बघा, या टाईपमध्ये बाटल्या आहेत, नाईन्टी नाईनलाच मिळतील तुम्हाला.
हे बघा, असं जग भेटेल तुम्हाला, जग सोबत सहा ग्लास फ्री भेटला.
आपण जग बरोबर सहा ग्लास फ्री, नव्याण्णव रुपयाला.
हा, हे पण नाईन्टी नाईनला.
मस्त आहे बघा, हे जग पण मस्त आहे, जे पाणी पिण्यासाठी यूज करू शकता. आणि त्याच्यावर सहा ग्लास फ्री आहेत.
हे बघा, गिफ्ट सेटमध्ये आपल्याकडे असलं गिफ्ट सेट अवेलेबल आहे. हे बाउल सेट आहे, हे पण नाईन्टी नाईनला भेटेल तुम्हाला.
कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी मस्त आहे, नव्याण्णव रुपयात.
हे बघा, असा आपल्याला बाउलचं सेट भेटेल, त्याच्यासोबत ढाकण आहे, हे पण नाईन्टी नाईनला भेटेल.
हा, नव्याण्णव रुपयालाच.
असा कपचे सेट हवे तर कपचे सेट भेटेल तुम्हाला.
हे बघा, कपचे सेट बघा किती मस्त आहेत. कोणाला जरी गिफ्ट जरी द्यायचे असेल ना तुम्हाला तरी तुम्ही देऊ शकता. हे पण नऊ पीस येतील.
नऊ पीस आहे. त्याच्यानंतर हे बघा, असं सेट हवे तुम्हाला तर हे पण आपल्याकडे भेटेल.
हे का कसलं आहे हे सेट?
हे काचेचे सेट आहे, हे काचेचे आणि हे दोन्ही प्लास्टिकचं आहे.
प्लास्टिकचे आहेत.
हा, हे गिफ्ट सेट पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
मस्त आहे, नव्याण्णव रुपयाला.
त्याच्याशिवाय हे बघा, असं पण आहे काचेचं आणि प्लास्टिकचं.
हे बघा, अशा प्लेट आणि बाउलचं पण असं तुम्हाला सेट मिळून जाईल. कोणाला जर गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता.
हे बघा, बॉटल बॉटली सेटमध्ये आपल्याकडे हे तीनचं सेट अवेलेबल आहे, चारचं सेट अवेलेबल आहे, हे पण तुम्हाला भेटेल नाईन्टी नाईनमध्ये.
नव्याण्णव रुपयाला आहे. हम्म, नव्याण्णव रुपयालाच.
त्याच्याशिवाय हे बघा, असं तुम्हाला भरणी हवं तर भरणी पण भेटेल तुम्हाला नाईन्टी नाईनला.
नव्याण्णवला.
त्याच्यानंतर हे बघा, असं डब- डब्बे भेटेल तुम्हाला नाईन्टी हा, हे सा- लहान साईजमध्ये दोनचे सेट आहे नाईन्टी नाईनमध्ये.
डबे वगैरे असं काय जिन्नस वगैरे ठेवण्यासाठी नव्याण्णव रुपयालाच.
त्याच्यानंतर स्टीलचं हे गुल्लक पाहिजे, पिगी बँक पाहिजे तर हे पण भेटेल नाईन्टी नाईनमध्ये.
नव्याण्णवला.
टिफिनमध्ये बघा, आपल्याकडे अशी व्हेरायटी अवेलेबल आहे, ही आहे, हे आहे आणि हे पण अवेलेबल आहे, हे पण तुम्हाला भेटेल नाईन्टी नाईनमध्ये.
हा, नव्याण्णवला.
तर त्याच्यानंतर हे बघा, तुम्हाला असं चपातीचं भांडं भेटेल.
चपातीचं भांड
पुरी वगैरे तुम्ही ठेवू शकता, हे पण तुम्हाला भेटेल नाईन्टी नाईनमध्ये.
नव्याण्णवलाच. पुरी किंवा तुम्ही चपाती वगैरे त्याच्यामध्ये ठेवू शकता. मस्त आहेत बघा यांच्याकडे भांडी.
हे बघा, असं स्टीलचा हे पतेला पाहिजे तर टोप आहे, ते पण नाईन्टी नाईनमध्ये भेटेल.
टोप आहे, हा नव्याण्णवलाच आहे.
टिफिन पाहिजे ते बघा, टिफिनमध्ये आपल्याकडे हे असं व्हेरायटी अवेलेबल आहे.
हे बघा असे टिफिन बॉक्स पण आहे त्यांच्याकडे. हे तीनचे कंटेनर आहेत ना, काय आहे नव्याण्णव रुपयालाच.
तीनशे सेट आहे नाईन्टी नाईन.
हे नव्याण्णवला आहे बघा. ह्या टाईपमध्ये येणार असे मस्त आहेत बघा. ह्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही ऑफिसला वगैरे नेऊ शकता.
हे बघा, सहाच्या सेटच्या बॉटल हवे तर ते पण भेटेल तुम्हाला नाईन्टी नाईनमध्ये.
नव्याण्णव रुपयाला.
हां, आपल्याकडे ताट अवेलेबल आहे. हे बघा, हे पन्नासला आहे.
हा पन्नासला एक आहे.
हां, आणि हे बघा, हे नाईन्टी नाईनमध्ये.
मोठं टाटा आहे, नव्याण्णवला आहे.
हां, त्याच्यामध्ये लहान साईज आहे, वीस रुपयाला एक, तुम्ही बघू शकता. असं ही एक वाटी आहे, हे पण वीस रुपयाला एक आहे.
वीस रुपयाला.
हे बघा, हे आहे आपल्याकडे अप्पमचं भांडं नॉनस्टिकचं, हे पण नाईन्टी नाईनला भेटेल.
अप्पमचं नव्याण्णव रुपयाला. अप्पमचं भांडं तुम्हाला नव्याण्णवला मिळेल.
त्याच्यानंतर हे बघा, असं तुम्हाला बेसिन पाहिजे ते पण भेटेल नाईन्टी नाईनला.
मस्त आहे एकदम नव्याण्णवला.
त्याच्यानंतर हे बघा, हे असं चायचं हां पाटली, हे पण नाईन्टी नाईनला भेटेल.
चहाचं भा भांडं, चहाचं भांडं पण मिळेल तुम्हाला नव्याण्णवला आहे बघा, मस्त आहे.
हे परात भेटेल नाईन्टी नाईनमध्ये, नव्याण्णवला.
परात कितीला आहे? नव्याण्णवला. नव्याण्णव रुपयालाच परात पण मिळेल.
त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा, असं प्लेटाच्या ताटच्यासाठी तुम्हाला हा स्टँड भेटेल नाईन्टी नाईनमध्ये.
ताट वगैरे ठेवण्यासाठी नव्याण्णवला आहे.
ज्वेलरी बॉक्स अवेलेबल आहे, सिंगल पार्टेशन, डबल पार्टेशन कसलं हवे तुम्हाला तर भेटेल. हे नाईन्टी नाईन रुपीजला एक आहे.
ज्वेलरी बॉक्स पण आहे त्यांच्याकडे बघा. जर तुम्हाला ज्वेलरी वगैरे जर ठेवायची असेल ना, छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला असे बॉक्स मिळून जातील
पार्टीशन पाहिजे जिस तरीके का ज्वेलरी बॉक्स मिल जाएगा. Then ये पार्टीशन वाले ज्वेलरी बॉक्स मिल जाएंगे. सिक्स पार्टीशन आने वाला है, just ninety sorry sixty rupees का मिलने वाला है आपको.
साठ रुपयाला.
फिर इस तरीके का आपको ऑर्गेनाइजर मिल जाएगा, थ्री पीस का सेट है, जिसमें आपको बड़ा ट्रे, छोटा ट्रे और इस तरीके का आपको मिलने वाला है. ये भी आपको मिल जाएगा नाइन्टी नाइन रुपीज़ का. आपको बड़े साइज़ में कंटेनर चाहिए, डीप साइज़ में, तो देखो कि इस तरीके का आपको मिल जाएगा मेडिसिन वगैरह रखने के लिए, तो ये भी अवेलेबल है अपने पास. उसके बाद कॉफ़ी मग में अपने पास वेराइटी अवेलेबल है, जो कि बाहर से अंदर से स्टील और बाहर से प्लास्टिक होने वाला है.
हां हे बघा ह्या टाईपमध्ये असा कॉफी मग आहे.
ये देखो, कुछ इस तरीके का प्रिंट रहेगा और लीड के साथ आने वाला है और अंदर से स्टील होने वाला है.
हां आतमध्ये स्टील आहे, वरती मस्त वाटतंय बघा. हा कोणाला गिफ्ट वगैरे जरी द्यायचं असेल ना, तुम्ही असं देऊ शकताय बघा. असा हॅपी बर्थडे वगैरे लिहिलेला आहे, मस्त आहे. हा पण नव्याण्णवला, नव्याण्णव रुपयालाच मिळेल तुम्हाला.
हाँ, त्याच्यानंतर हे बघा, असलं ड्रायफ्रूटचा बॉक्स हवे तुम्हाला ते पण भेटेल.
हां
त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट ठेवू शकता, मुखवास वगैरे ठेवू शकता, हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
पण नव्याण्णव रुपयाला,
त्याच्यानंतर हे बघा, असं तुम्हाला मोठी साईजचं चॉपर भेटेल, हे पण नाईन्टी नाईन रुपीजमध्ये आहे.
नव्याण्णवला.
फ्रूटचा बॉक्स हवा आहे तुम्हाला तर ते पण भेटेल आपल्याकडे.
हां ड्रायफ्रूट्स बॉक्स आहे
हां, हे पण तुम्हाला भेटेल फक्त फक्त सेवन्टी फाय रुपीजमध्ये, पंच्याहत्तर रुपयाला.
सत पंच्याहत्तर रुपयाला.
हे बघा, हे जिम शेकर भेटेल तुम्हाला फक्त नाईन्टी नाईन रुपीजमध्ये.
हां नाईन्टी नाईनला आहे,
त्याच्यानंतर हे बघा, असं की स्टँड भेटेल तुम्हाला, भेटेल तुम्हाला फक्त नाईन्टी नाईन रुपीजमध्ये.
नव्याण्णव रुपयाला आहे बघा. असं की स्टँड पण आहे यांच्याकडे, जे तुम्ही घरी यूज वगैरे करू शकता. आपल्या घराच्या चाव्या, गाडीची चावी वगैरे, नेल कटर वगैरे असं तुम्ही लटकू शकताय बघा. नव्याण्णव रुपयाला आहे, मस्त आहे एकदम.
हे बघा, आपल्याकडे असं हँगर पण अवेलेबल आहे.
हां,
हे पण तुम्हाला भेटेल नम नव्याण्णवला आणि असं भेटेल तुम्हाला बारा पीस भेटेल नाईन्टी नाईनमध्ये.
नव्याण्णवला. नव्याण्णवला मिळेल.
हां, असं कॅसरोल चपातीचा भांडा पाहिजे ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हां,
बाहेरून प्लास्टिक, आतमध्ये स्टील भेटेल तुम्हाला.
स्टील आहे,
आणि असं हे ढक्कन आहे, त्याच्या हँडल पण आहे. हे बघा, असं तुम्ही कुठे पण इझिली घेऊन जाऊ शकता.
घेऊन जाऊ शकतो.
हे पण तुम्हाला भेटेल. त्याच्यानंतर हां, हे स्टिकरवालं तुम्हाला हे बाथरूमचं स्टँड भेटेल फक्त पन्नास रुपयाला स्टिकरवालं.
नव्याण्णवलाच आहे. पन्नास रुपयाला आहे. स्टिकरवाला मस्त आहे बाथरूमचं स्टँड बघा, पन्नास रुपयाला आहे.
हे बघा, असं तुम्हाला चार लिटरचं हे पाण्याचं भांडं पाहिजे तर ते पण भेटेल. त्याच्यामध्ये तुम्ही थंड पाणी ठेवू शकता. ते पण आपण
म्हणजे कुठे जर पिकनिकला वगैरे गेलो तर आपण हे घेऊन जाऊ शकतो पाण्यासाठी.
इझिली घेऊन जाऊ शकता. हां, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
मस्त आहे एकदम.
चपात्याचं भांड्यामध्ये एक असं पण आपल्याकडे पॅटर्न अवेलेबल आहे.
हां, नव्याण्णव रुपयालाच.
हे पण तुम्हाला भेटेल नाईन्टी नाईनमध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा, असं वॉल स्टिकर हवं आहे तर ते पण भेटेल आपल्याकडे नाईन्टी नाईनमध्ये.
वॉल स्टिकर पण मिळतात नव्याण्णव रुपयाला,
हां, तुम्हाला हे असं ड्रॉरचं ड्रॉर मॅट पाहिजे तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे फक्त नाईन्टी नाईन रुपीजमध्ये.
नाईन्टी नाईनला.
मग आता तुम्हाला हे बघा, असं भांड डब्बे भेटेल, तीनचे सेट भेटेल फक्त नाईन्टी नाईन रुपीजमध्ये.
ह्याच्यामध्ये जिन्नस वगैरे आपण वस्तू ठेवू शकतो, काय घरातल्या असतील तर.
हां, इझिली ठेवू शकतो. हे बघा, असं तुम्हाला दोनचं सेट भेटेल भांड्याचं.
हे बघा, असे मस्त भांड्यांचे दोनशे सेट आहेत, कंटेनर आहेत हे. हे पण तुम्हाला नव्याण्णवलाच मिळतील.
हां, हे पण तुम्हाला हां त्याच्यानंतर हे बघा, असं प्लास्टिकचं क ग्लास पाहिजे तुम्हाला तर ते पण भेटेल आपल्याकडे. हे पण नाईन्टी नाईन रुपीजमध्ये आहे.
हां, नव्याण्णवलाच आहे.
सुई धाग्यांचा डब्बा पाहिजे तर ते पण आपल्याकडे भेटेल नाईन्टी नाईनमध्ये.
हां, नव्याण्णव.
असं तुम्हाला रूम फ्रेशनर पाहिजे तर पन्नास रुपयाला आहे. हे असं तुम्हाला हे भेटेल आपलं, हां, हे तुम्हाला पस्तीस रुपये पन्नास रुपयेमध्ये भेटेल.
पन्नास रुपयाला आहे. सॅनी क्यूब्स पन पस्तीस ते पन्नासची रेंज आहे.
हे बघा, हे असं ब्रश भेटेल तुम्हाला हे पन्नास रुपयेमध्ये. ट्री कटर भेटेल तुम्हाला नाईन्टी नाईनमध्ये. असं वायपर भेटेल तुम्हाला पन्नास रुपये. हा, असं डस्ट पॅन भेटेल तुम्हाला आपल्याकडे दोन तीन व्हेरायटी आहे, पस्तीस पन्नास साठ रुपये असं आहे.
पन्नास रुपयाला आहे. पस्तीस पासून स्टार्ट आहे, साठ रुपये क्वालिटी प्रमाणे.
तुम्हाला हा किनोकी डिटॉक्सिक पॅड हवं आहे तर ते पण अवेलेबल आहे आपल्याकडे पन्नास रुपयेमध्ये. हिल पॅड अवेलेबल आहे आपल्याकडे नाईन्टी नाईनमध्ये. असं बॅग हवं आहे तुम्हाला ते पण आपल्याकडे भेटेल.
नव्याण्णवला आहे. हे बॅग पण आहे त्यांच्याकडे बघा, नव्याण्णवला अशा बॅग आहेत मस्त मस्त.
हां, हे बघा, नाईन्टी नाईनमध्ये असं बॅग पण भेटेल तुम्हाला. असं मसाजर पाहिजे तर मसाजर पण भेटेल आपल्याकडे.
हां,
हां, त्याच्यानंतर हे बघा, असं सोप डिस्पेन्सर हवे ते पण भेटेल. लहान मुलांचं बॉटल धुण्यासाठी असं ब्रश पाहिजे ते पण अवेलेबल आहे.
हे कसे आहे, काय प्राइस आहे यांची?
हे पण पन्नास रुपये आणि हे पण हे पण पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला,
हे बघा, असं तुम्हाला सोप केस हवं आहे तर ते पण भेटेल तीस रुपयेमध्ये फक्त.
तीस रुपयाला आहे.
असं लहान मुलांचे खेळणी हवं आहे तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हे पण नाईन्टी नाईनमध्ये आहे.
नव्याण्णवला आहे. बघा लहान मुलांची किती खेळणी आहेत बघा इथे. हे कुठलेही घ्या, नव्याण्णव रुपयाला मिळतील.
हे असं गॅसचं ट्रॉली हवं आहे तुम्हाला ते पण भेटेल आपल्याकडे.
पंच्याण्णव किलोपर्यंत कॅपॅसिटी, नव्याण्णव रुपयाला.
हे पण नाईन्टी नाईन रुपीजमध्ये आहे. हे बघा, असं ॲक्युप्रेशरचा बॉट हवा आहे तर तुम्हाला ते पण भेटेल आपल्याकडे.
हां, नव्याण्णवलाच आहे.
हे तुम्हाला भेटेल नाईन्टी नाईनमध्ये. हां, याचा बेनिफिट तुम्हाला बघायचं तर हे बघा, असं पाठी लिहिलेलं आहे इकडे.
हे बघा इथे बेनिफिट याचे काय काय आहेत ना ते सगळे बघा ह्याच्यावरती लिहिलेले आहेत. तर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर येऊन बघून वस्तू घेऊ शकता. खूप व्हरायटी आहे इथे गृहोपयोगी वस्तूंची.
तो जिस तरीके का आपको बच्चों का इरेजर मिलने वाला है, हाँ, ये आपको फिफ्टीन रुपीज़ का मिलने वाला है.
हां, पंधरा रुपयाला.
हां, त्याच्यानंतर हे बघा, असा स्टिकर भेटेल तुम्हाला.
हां, पाच रुपयाला एक.
हे पाच रुपयाला एक आहे, पाच रुपयामध्ये.
तुम्हाला बघा, हे बघा, स्टील स्टीलचं असा प्लेट भेटेल तुम्हाला लहान साईजमध्ये.
हा, हे आता हळदी कुंकूसाठी महिलांना देण्यासाठी मस्त आहे एक वाण म्हणून.
हे दहा रुपयाला एक आहे, देऊ शकता. हा, त्याच्यामध्ये हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे, हे पण दहा रुपयाला आहे.
दहा रुपयालाच आहे.
हा, त्याच्यानंतर हे बघा, असं तुम्हाला हे भेटेल तुम्हाला हल्दी कुमकुमसाठी हे असं वाटे भेटेल पन्नास रुपयामध्ये.
हा, पन्नास रुपयाला.
हा, चारचं हे आहे.
त्याच्यामध्ये चार आहेत का?
हे बघा,
हे बघा, या टाईपमध्ये असं तुम्हाला वाट्या भेटणार या, ज्या पन्नास रुपयाला आहेत, चार भेटणार याच्यामध्ये.
असा तुम्हाला घी पॉट भेटेल, त्याच्यासोबत ढाकण पण येतं.
हा,
हे पण पन्नास रुपयाला भेटेल.
पन्नास रुपयाला घी पॉट येतं, ते पन्नास रुपयाला तुम्हाला मिळेल.
पास कुछ इस तरीके का पांच पेयर का गैलेक्सी बाटला आ जाएगा, जो कि नाइन्टी नाइन रुपीज़ में मिलने वाला.
हा, नव्याण्णव रुपयाला.
हा, त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा, असा पाट भेटेल मॅट फिनिशिंगमध्ये, हे पण तुम्हाला भेटेल नाईन्टी नाईनमध्ये.
हे लहान मुलं पण यूज करू शकतात ना असं जेवणासाठी वगैरे.
हा, ह्याची क्वालिटी पण चांगली आहे.
नव्याण्णव रुपयाला, नव्याण्णव रुपयाला मिळेल ते पण.
तुम्हाला असं तीनचे सेटचं भरणी हवे तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. ते पण आपल्याला वेगळे वेगळे साईज भेटेल.
हा,
हे तीनचे सेट आहे, सहाचे सेट आहे, असं आपल्याकडे अवेलेबल आहे. हे पण नव्याण्णवला भेटेल तुम्हाला.
नव्याण्णव रुपयाला.
आपल्याकडे हे बघा, असं व्हरायटीमध्ये डोरमॅट आहे, पन्नास रुपयाला एक आहे.
पन्नास रुपयाला तुम्हाला एक मिळेल आणि शंभरला दोन मिळतील.
हा,
डोरमॅट बघा किती मस्त आहे, मोठी साईज आहे.
मस्त मोठी साईज आहे, हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बघा, असं पाचच्या सेटचं भरणी आहे, डबे पाहिजे तुम्हाला ते पण अवेलेबल अवेलेबल आहे आपल्याकडे.
ह्याची काय प्राइस आहे?
हे पण नव्याण्णवला आहे, नाईन्टी नाईन रुपीजमध्ये.
हा,
आणि याची हे कसं की तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये यूज करू शकता, ओव्हनमध्ये यूज करू शकता तुम्ही.
मायक्रोवेव्ह मध्ये यूज करू शकतो आपण हे. त्याच्यामध्ये पण कलर आहेत त्यांच्याकडे, वेगवेगळे कलर तुम्हाला बघायला मिळतील.
कलर, हा कलर व्हेरायटी भेटेल तुम्हाला. हे असं सोप डिस्पेन्सर भेटेल तुम्हाला. त्याच्याशिवाय हे बघा, याच्यामध्ये पण सोप डिस्पेन्सर हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा,
हे पण आपल्याला नाईन्टी नाईन मध्ये भेटेल.
नव्याण्णव रुपयालाच आहे.
हा, हे बघा, असं हे साडींचं कवर, ते बारा साडी तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. ह्याचा प्राइस पण नाईन्टी नाईन रुपीज आहे.
साड्यांचं कव्हर पण यांच्याकडे मिळते. जर कोणाच्या सा महिलांच्या साड्या जरी ठेवायच्या, ह्याच्यामध्ये दहा साड्या आरामात राहतील. हे नव्याण्णव रुपयालाच तुम्हाला मिळेल. हे बघा, याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे.
हे बघा, असं आपल्याकडे सहा फोर इंटू सिक्स साईजचं मॅट अवेलेबल आहे.
चार बाय सहाची
हा, अवेलेबल आहे आपल्याकडे.
शंभर रुपयाला चटई.
हा, हे पण आपल्याकडे भेटेल शंभर रुपये.
चटई पण यांच्याकडे अवेलेबल आहे, जी शंभर रुपयाला तुम्हाला मिळेल.
तुम्हाला असं लॉन्ड्री बॅग हवे ते पण आपल्याकडे भेटेल, फोल्डेबल वाले.
हा,
हे
लॉन्ड्री बॅग पण आहे त्यांच्याकडे. हे बघा, या टाईपमध्ये याच्यामध्ये तुम्ही कपडे वगैरे तुमचे ठेवू शकता. हे पण शंभर रुपयालाच आहे. नव्याण्णव नव्याण्णव रुपयालाच तुम्हाला मिळेल.
हो,
हे बघा, मस्त आहे एकदम. हे बघा, या टाईपमध्ये तुम्हाला जर जेव्हा नको असेल तर तुम्ही असे घडी करून फोल्ड करून पण ठेवू शकता.
फोल्ड करून ठेवू शकता. आपल्याकडे हे बघा, असं सहाच्या सेट, आठच्या सेट, पाचच्या सेट असं असं मध्ये आपल्याकडे डब्याचे सेट अवेलेबल आहे. हे पण मायक्रोवेव्ह सेफ आहे, क्वाल ह्याची क्वालिटी पण चांगली आहे,
मायक्रोवेव्ह मध्ये पण हे ठेवू शकतो. आणि हे आपण असं कुठे कोणाला ऑफिसमध्ये जर जेवण वगैरे घेऊन जायचं असेल तरी तो घेऊन जाऊ शकतात.
तुम्ही देऊ शकता.
मस्त कंटेनर आहे ते. हे बघा,
त्याच्याशिवाय हे बघा, असं तुम्हाला कॉर्नर भेटेल. हे बघा, असं बाथरूम मध्ये तुम्ही लावू शकता. ह्याच्या प्राइस पण नाईन्टी नाईन रुपीज आहे.
बाथरूम मध्ये लावण्यासाठी असे कॉर्नर पण आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही काही वस्तू वगैरे पण बाथरूम मध्ये ठेवू शकता.
हे बघा, आपला आपल्याकडे असं कंटेनरमध्ये पण व्हेरायटी अवेलेबल आहे.
नव्याण्णव रुपयालाच आहे.
पण हे मोठी साईज आहे, पंधरा किलोचं, पंधरा लिटर. हे बघा, हे पण पंधरा लिटर आहे, हे पण पंधरा लिटर आहे.
हां, मोठे मोठे कंटेनर आहेत.
त्याच्याशिवाय हा दहा लिटर, अकरा लिटर असा साईजमध्ये पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
हां,
ते पण तुम्हाला नाईन्टी नाईन रुपीजमध्ये भेटेल.
नव्याण्णव रुपयाला मिळतील.
हे बघा, रूममध्ये पण आपल्याकडे व्हेरायटी आहे. घासचं पाहिजे तर घासाचं आणि प्लास्टिकमध्ये पण आहे. हे पण नाईन्टी नाईन रुपीज.
हे झाडू तुम्हाला नव्याण्णव रुपयालाच मिळेल. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या झाडू आहेत त्यांच्याकडे. हे बघा, अशा दांड्यावाल्या पण आहेत. हे बघा, ज्या तुम्हाला नव्याण्णव रुपयालाच मिळतील.
हे बघा, असं बाथरूमचं ऑर्गनायझर हवं आहे तुम्हाला तर ते पण आपल्याकडे भेटेल.
हां,
हे बघा, असं दोनचे सेट आहे, तुम्ही बाथरूममध्ये, किचनमध्ये कुठे पण ठेवू शकता. हे पण आपल्याकडे नाईन्टी नाईनमध्ये भेटेल.
नाईन्टी नाईनलाच मिळेल. याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. हे बघा, वेगवेगळे कलर आहेत.
त्याच्यामध्ये तुम्हाला तीन हे थ्री थ्री स्टँडमध्ये पाहिजे ते पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
नव्याण्णव रुपयालाच.
हां, त्याच्यानंतर हे बघा, आपल्याकडे ज्युसर अवेलेबल आहे, पुरी आणि करंजी मेकर अवेलेबल आहे. ब्लेंडर हवे तुम्हाला तर हे पण आपल्याकडे भेटेल.
हां,
त्याच्यानंतर हे बघा, लेमन स्क्वीजर आपल्याकडे अवेलेबल आहे ॲल्युमिनियममध्ये.
ॲल्युमिनियममध्ये लिंबूचा जर तुम्हाला ज्यूस वगैरे काढायचा असेल ना, तर अशी मशीन पण आहे बघा या टाईपमध्ये. ही कितीला आहे, काय प्राइस आहे?
ही पण नाईन्टी नाईनला आहे.
आणि हे कसे आहे?
ही पण नाईन्टी नाईनला आहे, नव्याण्णवला.
हे कुठलेही घेतले नव्याण्णव रुपयाला आहेत. हे कुठलेही तुम्ही घ्या, ज्युसर घ्या किंवा करंजी मेकर घ्या, मोठे घ्या, हे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला मिळेल. मस्त मस्त आहेत बघा यांच्याकडे प्रोडक्ट.
हे बघा, तुम्हाला फोर इन वन स्लायझर पाहिजे तर त्याच्यामध्ये पण आपल्याकडे व्हेरायटी आहे, सुपर क्वालिटी आहे, अपेक्स कंपनीचं आहे, नाईन्टी नाईनमध्ये भेटेल तुम्हाला.
नव्याण्णव रुपयाला.
त्याच्यामध्ये स्टीलमध्ये पाहिजे तर स्टीलमध्ये पण आपल्याकडे फोर इन वन अवेलेबल आहे, हे पण भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतर हे बघा, असं नाईफ शॉर्पनर भेटेल सुरीला धार लावायसाठी, हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हां,
त्याच्यानंतर तुम्हाला चॉपिंग बेड पाहिजे तर चॉपिंग पॅडमध्ये पण आपल्याकडे क्वालिटी व्हेरायटी अवेलेबल आहे.
हे बघा, असं पण चॉपिंग पॅड पण आहे आणि इकडे पण आहे बघा. इथे तुम्ही चॉपिंग करून इथे तुम्ही भाजी टा ठेवू शकता. हे बघा, मस्त आहेत. कुठलंही घ्या, नव्याण्णव रुपयाला तुम्हाला मिळेल.
त्याच्यानंतर मसाल्याचा डबा हवा आहे तुम्हाला तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. मोठी साईज आहे, चांगली क्वालिटी आहे.
नव्याण्णव रुपयाला.
हां, हे पण भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतर हे बघा, बाथरूमचं स्टँड हवे तर ते पण आपल्याकडे आहे, हे ब्रशसाठी, आणि इथे तुम्ही कोलगेट सोप ठेवू शकता नव्याण्णवला.
हम्म नव्याण्णव रुपयाला.
हे बघा, बॉटलमध्ये आपल्याकडे क- ही व्हेरायटी अवेलेबल आहे, पन्नास रुपये, शंभर रुपये असा क्वालिटीमध्ये भेटेल तुम्हाला.
पन्नास रुपयापासून बाटली अवेलेबल आहे नव्याण्णव पर्यंत. हे बघा, इथे ना क्वालिटीप्रमाणे पन्नास रुपयापासून तुम्हाला शंभर रुपयापर्यंत बाटली मिळून जाईल. हे बघा, वेगवेगळ्या बाटल्या जे मुलं लहान मुलं शाळेमध्ये वगैरे नेण्यासाठी वगैरे मस्त आहेत किंवा घरी पण तुम्ही यूज करू शकता. हे बघा, मस्त आहेत. किती लिटरच्या द्या?
हे एक लिटर आहे, अर्धा लिटर आहे असं. हा हा
वेगवेगळ्या आहेत. अर्धा आणि एक लिटरच्या बाटल्या आहेत इथे. हे बघा,
हे बघा, हे असं तुम्हाला अंड्याचा ट्रे पाहिजे तर ते पण भेटेल.
अंड्याचा ट्रे
हा, अंडे तुम्ही ठेवू शकता त्याच्यामध्ये. बारा ड- अं, आपला दोन डझन अंडे येतात, ह्या याच्यात बसेल.
दोन डझन अंडी ठेवू शकतो याच्यामध्ये.
बघा, असं एक लिटरमध्ये तुम्हाला ऑइल डिस्पेन्सर भेटेल. त्याच्यामध्ये हाफ लिटरचे पाहिजे ते पण अवेलेबल आहे आपल्याकडे पन्नास रुपयाला आणि ही मोठी साईज आहे, हे नाईन्टी नाईन रुपीजमध्ये.
हाफ लिटरमध्ये जर हवी असेल तर तुम्हाला पन्नास रुपयाला मिळेल आणि एक लिटरवाली तुम्हाला ऑइल डिस्पेन्सर शंभर रुपयाला मिळेल. हे बघा,
स्टीलमध्ये हवं आहे तर हाफ लिटरमध्ये अवेलेबल आहे.
स्टीलमध्ये पण मिळतं
हां, हे तुम्हाला नाईन्टी नाईन रुपीजमध्ये भेटेल.
नव्याण्णव रुपयाला. हे सुद्धा स्टीलमध्ये पण तुम्हाला हवं असेल ना ऑइल डिस्पेन्सर तर नव्याण्णव रुपयालाच मिळेल.
हे बघा, तुम्हाला असं मसाजर भेटेल फक्त नाईन्टी नाईन रुपीजमध्ये.
नव्याण्णव रुपयाला.
कापूरदानी भेटेल असं त्याच्यामध्ये.
का ही प्लास्टिकची कापूरदानी आहे, स्टीलची.
हा, या प्लास्टिक नाही, स्टीलचं आहे, नॉनस्टिकचं कोटिंग केलेलं आहे आणि हे लाकड्यांचं आहे.
ही कशी आहे?
एक दो दोघी कुठली पण घ्या, नाईन्टी नाईनमध्ये.
नव्याण्णव रुपयाला.
आपल्याकडे असं चॉपर अवेलेबल आहे स्मॉल साईजमध्ये, हे पण नाईन्टी नाईन रुपीजमध्ये भेटेल.
नव्याण्णव रुपयाला चॉपर.
चॉकलेट मोल्ड हवं आहे तुम्हाला, ते पण भेटेल आपल्याकडे. त्याच्यामध्ये पण वेगळी वेगळे शेप आहे, हे पण तुम्हाला
म्हणजे याच्यामध्ये आपण शेपमध्ये चॉकलेट बनवू शकतो.
बनवू शकता ना.
हे पण नव्याण्णव रुपयाला.
पन्नास रुपयाला एक आहे.
पन्नास रुपयाला एक आहे.
हां, लंच बॉक्स भेटेल तुम्हाला.
हां,
त्याच्यामध्ये दोन कप आतमध्ये आहे आणि एक हे हे तीनचे सेट आहे. हे शंभर रुपयाला तुम्हाला भेटेल.
शंभर रुपयाला आहे.
हा बघा, असं आईस रोलर भेटेल तुम्हाला पन्नास रुपयामध्ये.
हम्म
त्याच्यानंतर मेंदूवडा भे भेटेल तुम्हाला, ड्रायफ्रूट कटर भेटेल तुम्हाला, हे पण नाईन्टी नाईन रुपीजमध्ये.
हां, नव्याण्णव रुपयाला.
हां, त्याच्यामध्ये हे बघा, हे लहान मुलांचा आपला सिपर बॉटल भेटेल नाईन्टी नाईनमध्ये.
हां,
त्याच्यानंतर हे बघा, स्टीमर भेटेल असं नाईन्टी नाईन रुपीजमध्ये.
स्टीमर पण नाईन्टी नाईन रुपीजला.
बॉटलची क्वालिटी आहे आपल्याकडे, चांगली क्वालिटी आहे. हे पण नाईन्टी नाईनमध्ये भेटेल.
हां,
हा एक अवेलेबल आहे आपल्याकडे.
नव्याण्णव रुपयालाच मिळेल.
हां, असं आपल्याकडे स्पून, मोठे स्पूनमध्ये पण व्हेरायटी अवेलेबल आहे. पस्तीस रुपये, पन्नास रुपये असं कॉस्ट आहे त्याचं.
म्हणजे साईजप्रमाणे कॉस्ट आहे.
हो, त्याच्यानंतर हे बघा, आपल्याकडे वघार भेटेल नॉनस्टिकचा नाईन्टी नाईनमध्ये.
नव्याण्णव
हा, असा पक्कड भेटेल नाईन्टी नाईनमध्ये.
पकड नव्याण्णव.
तुम्हाला असं जाली पाहिजे तर जालीमध्ये पण आपल्याकडे जे साईजची व्हेरायटी आहे, प्राईस नाईन्टी नाईनमध्ये.
हां, कुठलीही घ्या नव्याण्णव रुपये. छोटी घ्या मोठी घ्या नव्याण्णव रुपयाला.
हां, ज्यूस, हां, ज्यूस जाली अवेलेबल आपल्याकडे नाईन्टी नाईनमध्ये.
ज्यूस जाळी पण आहे नव्याण्णव रुपयाला.
पुरणपोळी जाली अवेलेबल आपल्याकडे.
पुरणपोळी जाळी पण आहे यांच्याकडे, ही पण नव्याण्णव रुपयालाच मिळेल तुम्हाला.
हे बघा, असा दो टू इन वन ब्रश आणि वायपर भेटेल, हे पण नाईन्टी नाईनमध्ये भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतर हे बघा, असं गॅस सेवर भेटेल तुम्हाला नाईन्टी नाईनमध्ये.
नव्याण्णव रुपयाला.
त्याच्यानंतर हे बघा, आपल्याकडे हे बार्बिक्यूचे स्टिक अवेलेबल आहे. बारा स्टिक असतो नाईन्टी नाईनमध्ये.
नव्याण्णव रुपये. हे तुम्हाला जर काय बार्बिक्यू जर करायचं असेल ना तर अशा स्टिक्स पण यांच्याकडे मिळतात, नव्याण्णव रुपयालाच आहेत. मस्त आहेत बघा एकदम.
पापडसाठी, चपातीसाठी आपल्याकडे हे जाली अवेलेबल आहे.
पापड जाळी आहे, ही पण नव्याण्णवलाच.
हो, चॉपस्टिक हवे तर ते पण भेटेल आपल्याकडे. असं स्टँड आहे, हे गॅसवर तुम्ही ठेवू शकता.
हां,
हे नाईन्टी नाईनमध्ये चार पीस आहे.
नव्याण्णवला चार पीस मिळतील तुम्हाला हे.
असं स्लायझर पाहिजे, स्लायझर भेटेल आपल्याकडे, ग्रेटर.
हां,
त्याच्यानंतर लहान मुलांचा खेळणी भेटेल, हे नाईन्टी नाईनमध्ये.
ह्याची हे कसे आहे? नव्याण्णवलाच आहे.
हे फ्रीजचं मॅट आहे आपल्याकडे, सहा मॅट असतो.
मध्ये असा पूजेची थाली हवे तुम्हाला ते पण भेटेल आपल्याकडे.
नव्याण्णव रुपयालाच आहे. नव्याण्णव रुपयालाच मिळतील तुम्हाला.
आपल्याकडे हे बघा, असं गिफ्ट सेट अवेलेबल आहे लहान मुलांसाठी. हे असं आहे,
गिफ्ट सेट देण्यासाठी पण मस्त आहे ते.
हे बघा असं पण आहे पन्नास रुपये नाईन्टी नाईनमध्ये असं वेगळे वेगळे कॉस्ट आहे.
हां, पन्नास रुपयाला आहे, नव्याण्णव रुपयाला आहे. मित्रांनो, ह्यांच्या एका शॉपमध्ये बघा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जर प्लेट हवे असतील किंवा साफसफाईचा असे आपले क्लीनर वगैरे हवे असतील ते यांच्याकडे मिळतात. छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट्स आहेत त्यांच्याकडे. वेगवेगळे जर तुम्हाला कोणाला काही गिफ्ट वगैरे जरी द्यायचे असतील तरी असे वेगवेगळे बाउल सेट यांच्याकडे तुम्हाला मिळतील. जर तुम्हाला डबे हवे आहेत, अप्पमचं भांडं हवं आहे, प्लेट्स हवे आहेत किंवा लहान मुलांची खेळणी वगैरे जरी हवी असतील ना, बॅग हव्या आहेत, सगळ्या गोष्टी ह्यांच्याकडे एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळतात. ह्यांच्याकडे दहा रुपयापासून तुम्हाला नव्याण्णव रुपयापर्यंत वस्तू मिळतील, ज्या तुम्ही गृहोपयोगी वस्तू आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे पापड सेट, जाळ्या, ज्युसर, मेंदूवडा मेकर, ऑइल डिस्पेन्सर, वेगवेगळ्या प्रकारच्या बाटल्या आहेत. तुम्हाला जर करंजी मेकर हवा आहे, ज्यूस मेक ज्युसर हवा आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्यांच्या एका शॉपमध्ये मिळतील. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला ना जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला इथे मिळतील. यांच्या शॉपमध्ये ना गृहोपयोगी वस्तू फक्त दहा रुपयापासून इथे तुम्हाला मिळतील ते नव्याण्णव पर्यंत आहेत. ह्यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या जे गृहोपयोगी वस्तू असतात ना त्या तुम्हाला इथे मिळतील. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला ना जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपचं मी नाव, नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. तर तुम्हाला जरी ऑर्डर जरी द्यायची असेल ना तरी तुम्ही यांना कॉल करून ऑर्डर देऊ शकता. तर मग तुम्ही ह्या शॉपला जरूर व्हिजिट करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील ना तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.